काय म्हणतस मग बाबा इरात आपलं सुरत आनंद क्षण आहे का?
एकदम आनंद आहे भाऊ आपले. हा, शिरपूर मावे निकता आठे विराणी चला भाऊ सुरत माविराणी आनंद वाटेन ना. इथली पब्लिकली आनंद वाटत मग आपले बी आनंदच वाटेन.
सात दिवस कसं वाटेल ना?
एकदम रिलॅक्स.
रिलॅक्स वाटत ना का? चक्कर बिकर ना?
काही नाही. ती ताई काय सांगे की बुवा समुद्र मग एक लोट अं, एक लोटा पाणी काढली ना तर काहीच हा कुवा मग काहीच कमी व्हावा नाही.
काहीच कमी नाही नवीन रक्ताना संचार होईल.
मग आपला मग बी नकटा पावशेर दिबी दिनच काय कमी व्हाय आपला मग.
काय तेच आहे जी अभि काय रक्त कितलं दिलं?
रक्त देवा ना. साडेचारशे ना वरती येत नाही.
आधी देवाला पाहिजे.
त्याला म्हणता त्याला सांग मी म्हणतो अगोल येतस का नाही म्हणे बघितलं म्हणे.
हा. नाही इथलं पळी पळी या का? कितला सौ रक्त दिले?
रक्त आपलं दहा सहा देवा जायला ना.
म्हणजे काय प्रॉब्लेम नाही होत ना शरीराला?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
देवाला पाहिजे ना, पुरे युवा पिढीने देवाला पाहिजे.
देवाला तर पाहिजे म्हणा अंदाज तर. हा, देवाला पाहिजे काय.
भारतनी सर्वात मोठी श्री शिव महापुराण कथा ते आपला सुरतमा होणार आहे आणि त्यांना पहिलेच अरे कार्यक्रम तुम्ही देखू शकता की कार्यक्रम चालू हो झाले, सांस्कृतिक कार्यक्रम ऍक्टिव्हिटी चालू झाले. पंधरा अठ्ठावीस तारीख पासून रक्तदान शिबिरना कार्यक्रम चालू हो जायले, पंधरा तारीख पर्यंत कार्यक्रम चालवशे. देखा कसा प्रकारे आयोजन आहे. भाऊन त्या रक्त दिना रक्त देवाय की का हो?
मग फास्ट आहे आपला एकदम.
एकदम फास्ट जास्त ना बरोबर.
एकदम. <laughs> आठ सहा आई आठ सहा आहे हम्म.
कितला सवा रक्त दिले? आठवी जवळ आहे. काय नाव आपलं?
आणि विठ्ठल पाटील.
अच्छा, गाव कोणतं?
थानेर, शिरपूर थानेर.
ठाणे नाही अरे बापरे, मग गामना नाही येत.
मग लता मंगेश लता मंगेशकर वाला आहेत ना.
लता मंगेशकर गाव आहे. अरे कुठे राहतस?
चिकूवाडी रोज.
चिकवाडी मग. बरोबर. काय म्हणतस मग बाबा इरात आपलं सुरत आनंद क्षण आहे का?
एकदम आनंद आहे भाऊ आपले. हा, शिरपूर मावे निकता आठे विराणी चला भाऊ सुरत माविराणी आनंद वाटेन ना. इथली पब्लिकली आनंद वाटत मग आपले बी आनंदच वाटेन.
सात दिन मुक्काम आहे का?
नाही हो, मुक्काम नाही, कामे धंदा आहे एक ना.
म्हणजे सात दिन सात दिन ये नाही ना सात दिन.
हा, मग इसुत ना कथा मग इसुत ना मग मग
बरोबर. तर देखा भाऊन तेच नाही मस्त प्रकारे कसं वाटेल ना?
एकदम रिलॅक्स.
रिलॅक्स वाटत ना का? चक्कर बिकर ना?
काही नाही. ती ताई काय सांगे की बुवा समुद्र मग एक लोट अं, एक लोटा पाणी काढली ना तर काहीच हा कुवा मग काहीच कमी व्हावा नाही.
काहीच कमी नाही नवीन रक्ताना संचार होईल.
मग आपला मग बी नकटा पावशेर दिबी दिनच काय कमी व्हाय आपला मग.
काय तेच है जी अभी ब्लड देने से मतलब कुछ फायदा क्या होता है?
फायदा होता है कि तीन लोग की जान बचती है.
ऐसा है?
ऐसा.
मतलब अगर ब्लड जाता है तो और ब्लड का संचार होता है, ऐसा कुछ ऐसा आहे का?
वो ब्लड का संसर होता है.
म्हणजे रक्त जावानंतर नवीन रक्त हेच भो. लोक सांगतात मी रक्त दिलं मी पडी जासू मन तब्येत करा म्हणजे तसं काही नाही ना. इथलं काय ना तर इथलं हेच म्हणे रक्त देवाला पाहिजे हे ना. रक्तदान आई महादान आहे, कोणा जीव वाची ना. रक्त आहे असं एकमेव आई आहे की ते कोणती फॅक्टरी म्हणे बरं रक्त हे ना. ती काय ना बाब?
तुषार दिनेश खैरनार, नवापूर.
गाव? गावापूर आहेत जवळ आहे ना. अरे कुठं राहतस?
नवापूर आडे सनिया कंदे.
संन्यामा राहतस. कितला सौ रक्त दिले?
हाव, आई दुसरींदा दिरायनो.
दुसऱ्यांदा दिला. चक्कर बिकर दे ना काय लिहिले आहे बरं.
<laughs> आडे जाडे.
अच्छा, मग सात दिन अरे ना सात दिन सेवा देणे का?
आडे. बराबर.
तर मित्र देखा लोक आपला आनंद लिहिणार आणि आज रविवार आहे, गैरी गर्दी आहे आणि देखू शकतेस की लोक रक्त दिरानात आणि देवाले सुद्धा पाहिजे रक्तदान. बसा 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 बसा. देवाय का रक्त?
रक्त देवा ना.
कितलं दिलं?
साडेचारशे ना वरती येत नाही.
आधी देवाला पाहिजे.
त्याला म्हणता त्याला सांग मी म्हणतो अगोल येतस का नाही म्हणे बघितलं म्हणे.
हा. नाही इथलं पळी पळी या का? कोणतं काम नाही आपण?
आपण आम्हाला एकाला लोन नाही आहेत रावाले आपण नवा गाम माहित आणि हा.
नवा काम आहेत. अच्छा, कितला सौ रक्त दिले?
रक्त आपलं दहा सहा देवा जायला ना.
म्हणजे काय प्रॉब्लेम नाही होत ना शरीराला?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही.
देवाला पाहिजे ना, पुरे युवा पिढीने देवाला पाहिजे.
देवाला तर पाहिजे म्हणा अंदाज तर. हा, देवाला पाहिजे काय कोई बी कोणाला अडचण उडवणी तर दन-
बरोबर. काय म्हणतास मग? अच्छा, रक्त देतच म्हणे तंदुरुस्त आहे.
हा.
बरोबर. अच्छा, बाबा इराणात मग.
बाबाचं इराणात.
हा? चांगलं आहे ना?
चांगलं वाटत एकदम.
सेवा दिली का नाही मग?
सेवा माशेत नाबिन.
तर मित्र सोन असं ऐकायला का शिरपूरमा शिरपूरमा जी गर्दी येत होती ती तीना ताई जबरदस्त गर्दी सुरतमा रेकॉर्ड आहे म्हणे.
रेकॉर्ड शंभर टक्का तुटी.
असं आहे का?
जळगावना रेकॉर्ड पहिले होता ना आपला, जळगावना होता, जळगावना होता, मालेगावला आवडी नाही होती बुवा, पण जळगावना रेकॉर्ड स्वतः बाबा बाबानी सांगत होता की मी इथला आहे करे बुवा आजपर्यंत अं, अं, शिवपुराण करेले, आजपर्यंत जळगाव मा अशी गर्दी येईल नाही आहे, पण जळगाव रेकॉर्ड थोडी शंभर टक्का शंभर टक्का.
हा. कथा. सुरत. तर मित्र सोन सुरत आई जळगाव शिरपूर रेकॉर्ड तोडावे म्हणे. तर येणारा दिवस मात आपल्याकडे की आहे भारतनी सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय सर्वात मोठी कथा होस का नाही भो, त्यासाठी तुमले अपडेट राहणं पडी आपल्या चॅनलवर. बाबा शिव महापुराण कथाना सर्वात अपडेट साठी तुमले फॉलो करणं पडी आपल्या चॅनलले. धन्यवाद. जय खानदेश.